झाडाखाली बघून सावली बसतो चांभार, ठाऊक मजला आहे त्याचा सर्व कारभार. आरी घेऊन देई शिवनी जोडे तुटलेले, टाच सांधणे नाल जोडणे सर्व काळ चाले. रापियाची लखलख करीत चराचरा चाले, धूर विडीचा मधून केव्हा खुशालीत बोले. वेळ मिळतो शिवीत राही नवा बूट काही, विकेल तेव्हा मिळेल पैसा मनात हर्ष आहे. पोचे येऊन जुने झाले डबके पाण्याचे, तेच परंतु सोबत करते प्रामाणिक कसे. केस पांढरे जरी जाहले हात चालतात, तुटलेले पायतान कोणाचे नेत्र शोधतात. धंदा याचा पायतनाचा जरी जन्मात, नवे पायतान कधी न घातले याने पायात.